श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. मित्रांनो मित्रांनो सर्व जगामध्ये देवाचं स्वरूप एक आहे. आता तुम्ही म्हणाल याचा पुरावा काय? मी तर श्रीकृष्णाचा भक्त आहे, मी तर स्वामी समर्थांचा भक्त आहे, मी बजरंगबलीचा भक्त आहे, कोणी म्हणेल मी या देवाचा भक्त आहे, त्या देवाचा भक्त आहे, हे आपल्याला ऐकायलाच मिळतं. परंतु सर्व जगात देवाचं जे स्वरूप आहे ते एकच आहे. तर मी एक त्यासाठी एक दृष्टांत दिला अगदी थोडक्यात, तो तुम्ही नक्की ऐकाल आणि तुम्हालाही कदाचित तो पटू शकतो. मित्रांनो, दोन मित्र होते आणि ते एका जंगलाच्या दिशेने फिरत फिरत जातात आणि फिरता फिरता त्यांना एक घुईऱ्या नावाचा, म्हणजे तुम्ही त्याला सरडा म्हणू शकता, सरड्यासारखाच असतो, तर तो घुईऱ्या दिसतो. आणि जेव्हा एकाची नजर त्याच्याकडे जाते तेव्हा तो त्याला लाल रंगाचा दिसतो, पण त्याच्यानंतरच्या पुढच्या सेकंदानंतर दुसऱ्या मित्राची त्याच्यावरती नजर जाते त्या घुईऱ्यावरती, त्याला तो पिवळा दिसतो. तर तो म्हणतो मला अरे इथे बघ लाल रंगाचा घुईऱ्या दिसला. तो दुसरा म्हणतो नाही रे बाबा पिवळ्या रंगाचा आहे तो. तो म्हणतो नाही लाल रंगाचा आहे. तर असेच भांडण भांडण करत करत ते थोडं पुढे जातात. मग एक म्हणतो नाही लालच होता, एक म्हणतो नाही पिवळाच होता. तर त्या दोघांचं एवढं भांडण होतं, समोरून एक शेतकरी येत होता. तर त्या शेतकऱ्याला म्हटले, शेतकरी दादा आम्हाला एक प्रश्न पडला, इथे एक आम्ही एक प्राणी पाहिला तर तो लाल होता आणि हा म्हणतो की तो पिवळा होता. तर तो दुसरा म्हटला नाही हो शेतकरी दादा, हा जो आहे ना हा खोटं बोलतोय, तो प्राणी पिवळाच होता. तर शेतकऱ्याची ती गोष्ट लक्षात आली, कारण तो त्या याच्यात तो वावरत होता आणि त्याने तो घुईऱ्या बघितलेला होता. तर त्याने सांगितलं, अरे दादांनो, तुम्ही या दोघांनी एकच प्राणी पाहिलेला आहे, तुम्हाला तो एकाला लाल दिसला आणि एकाला तो पिवळा दिसला, हा फक्त तुमच्या वेळेचा फरक आहे, काही सेकंदात तू पाहिलं आणि काही सेकंदानंतर तू पाहिलं, त्याच्यामुळे तुम्हाला हा तो भास झाला. तर तो प्राणी दाखवण्यासाठी शेतकरी दादा त्या दोघांना पण तिथे घेऊन आला आणि समोरासमोर ते बघत राहिले, काही वेळ निरीक्षण केलं, तेव्हा त्यांना समजलं की तो एक प्राणी एकच आहे, पण एकाला तो लाल दिसला, एकाला तो पिवळा दिसला. आणि दोघांचं ते जे भांडण आहे किंवा ती जी चूक आहे ती त्यांच्या लक्षात आली आणि ती शेतकरी दादाने आणून दिली. आता पाहायचं म्हटलं तर आपलंही तसंच झाले. आता तसं जगात परमेश्वराचं स्वरूप जे आहे ते एकच आहे, परंतु जे कोणास राम दिसतं, कोणास कृष्ण दिसतं, कोणास विष्णू दिसतं, तर कोणास शंकर, कोणाला गणपती, हे प्रत्येकाला वेगवेगळं वाटू शकतं, पण शेवटी ते त्याची पूजा करतात. वास्तविक सर्व जी रूपं आहेत ती सर्व परमेश्वराचीच आहे, हे फक्त आपण मानतो आणि जर मानलं तर हा आपला तिढा नक्कीच सुटेल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सबस्क्राईब करा प्लीज.